नमस्कार, शमाज फूड झोनमध्ये आपले स्वागत. चकली म्हटली की सर्वात आधी समोर येते स्वादिष्ट खमंग व कुरकुरीत भाजणीची चकली. बाराही महिने केली जाणारी व आवडीने खाल्ली जाणारी चकली कशी करायची हे समजले की काहीच अवघड नाही. पहिल्यांदा केल्यासही न बिघडणारी चकली करण्यासाठी अनेक टीप्स देणार आहे. नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी मी भाजणीचं दळून आणलेलं 4 मेजरिंग कप पीठ घेतलं आहे. 2 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून खसखस, 3 टीस्पून तिखट, 3 टीस्पून मीठ आणि 4 टीस्पून तेल. आता एका मोठ्या पसरट भांड्यात 4 कप पाणी मोजून घ्यावं. जेवढे चकलीचे पीठ असेल तेवढेच पाणी घ्यावे. झाकण ठेवून उकळी आणावी. गॅस मंद करावा. त्यामध्ये ओवा जरासा हातावर चोळून टाकावा, त्याने चव चांगली येते. तीळ, खसखस, मीठ, तिखट, तेल टाकावे. क्रमाने घालण्याची गरज नाही. हे सगळं टाकल्यावर हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. करताना यामध्ये मी हळद अजिबात वापरत नाही, त्यामुळे चकलीला रंग चांगला येतो. भाजणी चांगली झाली असेल तर चकली देखील खूप छान होते. मोहन म्हणून तेल जास्त घालू नये. आता गॅस मोठा करून हे पाणी उकळून घ्यावे. तिखट मिठाचे प्रमाण आपल्या चवीप्रमाणे ठेवावे. उकळी आल्यावर गॅस मंद करून त्यामध्ये पीठ टाकावे. लाटण्याच्या टोकाने किंवा रवीच्या टोकाने त्याला एकसारखं करून घ्यावं. लाटण्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करावा आणि झाकण ठेवून तास दीड तास हे पीठ ठेवून द्यावे. तास दीड तास ठेवलेलं हे पीठ चांगलं मळूनच मऊ करून घ्यायचं असतं. उकड जर का कोरडी झाली तर याला आपण पाण्याचा हात लावू शकतो. गार पाणी किंवा कोमट पाणी वापरलं तरी चालतं. उकड जर का सैल झाली तर याला आपल्याला भाजणीचं पीठ टाकून गोळा करायला लागतो.
उकड जास्त सैलही नसावी आणि जास्त घट्टही नसावी. सैल असल्यास चकलीला चांगले काटे पडत नाहीत आणि घट्ट असल्यास चकली तुटते. त्यामुळे योग्य प्रकारे त्याचा गोळा करून घ्यावा. अशा प्रकारे मळून त्याचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. मी या ठिकाणी किचन प्रेसचा साचा घेतला असल्यामुळे याला लांबटसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गोळा करायचा आहे. गोळा करताना जर का या गोळ्याला चिरा जात असतील तर याला अजून पाणी लावण्याची गरज आहे असे समजावे. मी मध्यम आकाराची चकलीची जाळी यामध्ये लावली आहे आणि साचा तयार करून घेतला आहे. यामध्ये पीठ घट्ट दाबून भरावे, हवा अजिबात ठेवू नये आणि त्यासाठी दाबून दाबून पीठ भरायचे असते. साचा बंद करून घ्यावा. दरम्यान तेल तापायला ठेवावे. ताटल्यांवर उलट्या बाजूने तेलाचा हात लावून मी त्यावर चकल्या पाडून घेत आहे. चकल्या पाडताना सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक याप्रमाणे दाबून घ्यावं आणि चकल्या पाडून घ्याव्यात. मध्यभागी साचा पकडल्यास चकल्या पाडणं सोपं जातं. तेलात एक छोटासा तुकडा टाकून तेल पुरेसे तापले की नाही हे चेक करावे. तेल धूर येईपर्यंत तापवू नये. आता यामध्ये एक एक चकली सोडावी आणि तळून घ्यावी. चकल्या तेलात टाकताना गॅसची आच मध्यम असावी आणि सगळ्या चकल्या टाकून झाल्यावर गॅसची आच मंद करावी. मंद आचेवर चकल्या तळून घ्याव्यात. एकावर एक चकली पडल्यास काट्या चमच्याने उलटवावी म्हणजे सोपे जाते. सुरुवातीला लगेच चकल्या उलटवू नयेत. मधून मधून उलटवून खुसखुशीत चकल्या तळून घ्याव्यात. चकल्या तळण्यासाठी साधारणतः 3 ते 4 मिनिटं लागतात. अशा प्रकारे चकल्या तळून घेतल्यास खुसखुशीत होतात. फेस पूर्णपणे शांत झाला म्हणजे चकल्या तळून तयार झाल्याचे समजते. चकल्या 1-2 वेळा उलटवायच्या आहेत. तेल जर का कमी तापले तर चकली कच्ची राहते आणि तेलही जास्त पिते आणि तेल जर का जास्त तापले तर देखील चकल्या कच्च्या राहतात. अशा प्रकारे चकली काढून घ्यावी. खुसखुशीत आणि खमंग अशा चकल्या छान रंगाच्या तयार झाल्या आहेत. चकल्या टाकताना अशा प्रकारे मध्ये झारा ठेवल्यास चकल्या एकमेकांना चिकटत नाहीत.
चकल्या खुसखुशीत आणि खमंग होणं हे भाजणीवर तसेच त्या तळण्यावर देखील अवलंबून असते. चकल्या तळून झाल्यावर टिश्यू पेपरवर काढून घ्याव्यात आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भराव्यात. आता हे वेगळं की कुरकुरीत चकल्या लगेचच फस्त होतात. जीवनातले सुखदुःखाचे चक्र दर्शवणारी ही चकली आयुष्यात दुःखाचीही कितीही नागमोडी वळणे आली तरी शेवटी सुखाची सुरुवात दिसतेच, असाच जणू काही कानमंत्र देते. सगळ्यांची शाबासकी मिळवण्यासाठी या प्रकारे हमखास कुरकुरीत राहणाऱ्या चकल्या नक्की करून बघा. हळद न टाकल्याने किती छान रंग आला आहे नाही चकल्यांना. आणि बघा, खमंग आणि खुसखुशीत देखील झाली आहे आणि आतून पोकळ देखील झाली आहे. चकलीची recipe आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ जरूर शेअर करा. नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.